बाबांच्या सोबत राहण्याचा विचार त्यांचा त्याच वेळी वयाच्या साधारण बाराव्या तेराव्या वर्षी झाला होता आणि अशा वेळी ते इतके लहान वयात असताना गाडगेबाबांसोबत काम करायला लागले. अ, स्वातंत्र्याचं वारं वाहत होतं तेव्हा माझ्या आजसासऱ्यांनी क्रांतिसिंह नाना पाटलांना देखील सहकार्य केलेले. आमचे विद्यार्थी हेच आमचा खरं तर आरसा आहे असं आम्ही मानतो आणि हे काम करत असताना विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली साथ दिली आणि आम्ही कुटुंब प्रमुख असल्यामुळं शाळेतल्या तीनशे मुलांना प्रत्येक मुलाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मिळाली पाहिजे, त्यांना हे आपलं घर वाटलं पाहिजे, त्यांचं हे सेकंड होम आहे. खरं तर ही भटक्या विमुक्तांची उपेक्षित मुलं आहेत.
हो.
गाडगेबाबांचा जो विचार आहे बहुजनांची मुलं शिकली पाहिजेत, ती पुढे गेली पाहिजेत आणि तोच विचार निश्चितपणे पुढे नेण्याचा आम्ही अगदी मनापासून प्रयत्न करतो की या मुलाला घरची आठवण नाही झाली पाहिजे, मी कुठेतरी येऊन दुसरीकडे राहिलोय असं वाटलं नाही पाहिजे.
हो.
मग त्यासाठी आम्ही इथं त्या मुलाला आल्यापासून तू एक चांगला माणूस म्हणून घडला पाहिजेस ही महत्वाची शिक्षण आम्ही इथं पहिला संस्कार देत असतो. आम्ही सगळेजण हाच विचार किंवा हाच एक शिकवण घेऊन जी आजी आजोबांची आहे जी त्यांच्याकडे गाडगेबाबांच्यातून आलेली आहे हीच शिकवण घेऊन आम्ही पुढं काम करतो आहोत.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहिलेलं आहे की अनेक संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत. संत ज्ञानेश्वर झाले, संत नामदेव झाले, संत तुकाराम झालेले आहेत. असेच संत गाडगेबाबा सुद्धा आहेत. गाडगेबाबांचे विचार हे फार प्रभावी असे विचार होते, परंतु त्यांचं कार्य सुद्धा फार प्रभावी होतं आणि त्या कार्याच्या पाऊलखुणा अख्ख्या महाराष्ट्रात आहेत. त्यांच्या चांगल्या रूपाने, चांगल्या कार्याच्या रूपाने त्या पाऊलखुणा आहेत. आणि अशीच एक महत्त्वाची पाऊलखूण आहे ज्या ठिकाणी मी आलेलो आहे. गाडगे महाराजांनी शिक्षण क्षेत्रात अफाट असं मोठं काम केलेलं आहे आणि गाडगे बाबा महाराजांनी जी एक शाळा उभी केली होती, सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर नावाचं गाव आहे आणि तिथे कृष्णा नदीच्या तीरावर ही शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये मी आलेलो आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका भारती मोहिते पाटील माझ्यासोबत आहेत. ही शाळा उभारताना कशा पद्धतीने गाडगे महाराजांनी ही शाळा उभारली होती हे मी हे मी त्यांच्याकडून पहिल्या टप्प्यात जाणून घेणार आहे. आणि गाडगे महाराजांचा हा वारसा मोहिते पाटील यांचं कुटुंब कशा पद्धतीने पुढे ने आतापर्यंत नेत आहेत ते सुद्धा मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. हा पहिल्या भागात म्हणजे आपण दोन तीन भाग करणार आहोत आणि पहिल्या भागामध्ये गाडगे महाराजांचं कार्य आणि ते कार्य त्यांचं मोहिते पाटील कुटुंबीय कशा पद्धतीने पुढे नेत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आणि दुसऱ्या टप्प्यात सुद्धा आपण शाळा शाळेमध्ये जे काही वेगवेगळे प्रयोग चालू आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. तर मॅडम, पहिल्यांदा तुमचं लय भारीमध्ये तर मला सांगा की तुम्ही या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, तर तुमच्या कुटुंबांचा म्हणजे तुमचे काय आजे सासरे असतील वगैरे त्यांचा आणि गाडगे महाराजांचा कसा संबंध आला आणि ही शाळा कशी उभी राहिली हे मला सांगा.
नमस्कार.
माझे आजे सासरे कैलासवासी जिजाबा पाटील सोहोलीकर. आमचं गाव तसं सोहोली सांगली जिल्ह्यात, पूर्वी सातारा आणि सांगली एक होता.
बरोबर.
आणि त्यावेळी लहानपणीच एक दिवशी त्यांच्या बहिणीकडे सातारला असताना माझे आजे सासरे शिकण्यासाठी म्हणून तिथं गेले होते त्यांच्या बहिणीकडे सातारमध्ये. परंतु तिथे त्यांनी गाडगेबाबांचं कीर्तन ऐकलं आणि गाडगेबाबांच्या कीर्तनानं ते प्रभावित झाले आणि गाडगेबाबांचा विचार घेण्यासाठी गाडगेबाबांच्या पाठोपाठ ते पंढरपूरपर्यंत गेले आणि मग तिथं गाडगेबाबांचा सहवास तिथं त्यांना लाभला.
हं. अच्छा.
त्या कीर्तनात त्यांनी गाडगेबाबांना साथ पण केली आणि मग बाबांच्या सोबत राहण्याचा विचार त्यांचा त्याचवेळी वयाच्या साधारण बाराव्या तेराव्या वर्षी झाला होता.
हं.
आणि अशा वेळी ते इतके लहान वयात असताना गाडगेबाबांसोबत काम करायला लागले, पंढरपूरला गेले आणि तिथं गाडगेबाबांच्याकडूनच तुळशीची माळ घातली आणि तिथून त्यांनी गाडगेबाबांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं ठाम केलं. घरदार सोडून हे काम त्यांनी हातात घेतलं. साधारणतः वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांना गोनी दांडेकरांसारखे स्नेही सोबती तिथं मिळाले आणि मग गाडगेबाबांसोबत जिथे जिथे गाडगेबाबा जायचे, गाडगेबाबा आधी सांगायचे की आपल्याला या गावात सप्ताह करायचा आहे आणि मग त्या सप्त्याचं नियोजन सगळे हे मित्रमंडळी म्हणजे गोनी दांडेकर सोबत आमचे आजोबा हे करायचे आणि मग सप्त्याच्या शेवटी बाबा तिथं यायचे आणि मग प्रबोधनाचं काम पुन्हा नव्यानं सुरू व्हायचं.
अच्छा. हं. हं.
अशा पद्धतीनं गाडगेबाबांचा संपर्क किंवा सानिध्य माझ्या आजी सासऱ्यांना मिळाला आणि तिथूनच त्यांनी हे जनसेवेचं काम हातात घेतलं.
हं. आता आपण ज्या वास्तूमध्ये बसलेलो आहोत आणि जे प्रेक्षकांना आमच्या पाठीमागचा जो भाग दिसतोय, हा ही भिंत आहे आणि ही भिंत जी आहे ही, ही जी वास्तू आहे मी नंतर व्हिडिओमध्ये क्लिअर दाखवेन. तर ही वास्तू गाडगेबाबांनी बांधलेली आहे. तर तर ह्याची ह्या शाळेची मुहूर्तमेढ, या वास्तूची मुहूर्तमेढ कशा पद्धतीने रोवली गेली होती ते जरा सांगा.
हम्म. एकोणीसशे छत्तीस मध्ये गाडगेबाबा ब्रह्मपुरीला इथं पहिल्यांदा आले. त्यावेळी या ठिकाणाचं नाव ब्रह्मपुरी आहे आणि स्वतः गाडगेबाबा कीर्तनात सांगायचे की ज्याला घडेना पंढरी त्याने यावे ब्रह्मपुरी.
अच्छा, म्हणजे ह्या ठिकाणाचं नाव नाव ब्रह्मपूर.
खरं तर या ही अध्यात्मनगरी ब्रह्मपुरी म्हणून प्रसिद्ध आहे.
अच्छा.
फार प्राचीन अशी परंपरा या ब्रह्मपुरीला आहे.
अच्छा.
पूर्वी आता जी पुसेगावची मोठी यात्रा भरते एक एक महिन्याची दोन महिन्याची, ती पूर्वी ब्रह्मपुरी इथं भरत होती आणि ब्रह्मपुरीला अगदी महिना दोन महिने ही यात्रा चालायची आणि त्यावेळी बाबा इथं प्रबोधन करायला येत होते.
हां. अच्छा.
खरं तर बाबांचा मानस इथं ही धर्मशाळा उभारण्याचा होता आणि त्या दृष्टीने त्यांनी इथं ही जी मागं भिंत दिसते, एक छप्पर वजा भिंत बांधून असं कुटीसारखं एक कुडाच्या भिंती असलेल्या दोन रूम उभारल्या होत्या.
हं. हं.
आणि मग त्यांनी हे जे या शाळेचं फाउंडेशनचे आता आपल्याला जे तीन टप्पे दिसतात ते पण स्वतः गाडगेबाबांनी केलेले आहेत. म्हणजे तीन टप्पे जे आहेत ते बाबांच्या हातचे आहेत.
हां.
इथलं जे विठ्ठलाचं मंदिर आहे ते पण बाबांनी बांधलेलं आहे आणि बाबा इथं वारंवार येत होते.
बर. हं.
त्यांना हे इथं धर्म धर्मशाळा उभारण्याची होती, परंतु कालांतरानं यात्रेचं प्रमाण इथलं कमी झालं, पुसेगावची यात्रा वाढली, इथली यात्रा बंद होत आली आणि मग ह्या इथलं काय करायचं असा मानस आणि मग त्या ह्याच्यात इथं आश्रमशाळा उभारण्याचा आमच्या मिशननं संस्थेनं इथं हा घेतला आणि आश्रमशाळा इथं उभारली गेली.
ओके. हं. हं. बर.
ही आश्रमशाळा एकोणीसशे त्रेसष्ट साली उभारली गेलेली आहे. त्याची स्थापना प्राथमिकची एकोणीसशे त्रेसष्ट सालची आहे आणि माध्यमिकचं एकोणीसशे त्र्याहत्तरची स्थापना आहे.
अच्छा. बर.
अशा तऱ्हेनं हा ही पूर्वपीठिका म्हणजे ब्रह्मपुरीबद्दलचा आणि बाबांचा असा संबंध आहे. बारा बाबा वारंवार इथं प्रबोधनाच्यासाठी इथं येत होते.
अच्छा. तर ज्यावेळी इथं ही सुरू केली शाळा, आश्रमशाळा, तर त्यावेळी किती विद्यार्थी होते, किती शिक्षक होते, त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचं वातावरण इथलं कसं होतं?
आता त्यावेळी दळणवळणाची सुविधा नव्हती, लाईटची व्यवस्था नव्हती, गुडघा गुडघाभर चिखल असायचा, म्हणजे अतिशय दुर्गम असा भाग.
हं.
म्हणजे रहिमतपूरची स्मशानभूमी, शेजारी कृष्णा नदी वाहते आहे आणि रहिमतपूरची स्मशानभूमी म्हणून इथं याची एक ओळख आहे ब्रह्मपुरीची.
हं. हां. हं. हो.
आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा इथं सुरुवात झाली, मग धामनेरचा दरम्यान पूल बनवायचा चालला होता आणि आमचे बाबा आज सासरे हा रोडवरचा पूल, आणि मग आमचे आजोबा जेव्हा इथं संस्थेनं त्यांची नियुक्ती केली, खरं तर गाडगेबाबांचा सहवास सानिध्य लाभल्यामुळे समाजकारणाचं किंवा लोकांसाठी काम करण्याचं, बहुजनांसाठी काम करण्याचा त्यांचा हेतू हा होताच.
हं. पूल म्हणजे रोडवरचा तो. बर.
परंतु थोड्या ते दरम्यानच्या काळात जेव्हा स्वातंत्र्याचं वारं वाहत होतं तेव्हा माझ्या आजसासऱ्यांनी क्रांतिसिंह नाना पाटलांना देखील सहकार्य केलेले.
अच्छा.
त्यांच्या जेव्हा सभा असायच्या तेव्हा नाना पाटलांचं भाषणापूर्वी माझे आजोबा जे गाडगेबाबांकडूनच कीर्तन करायला शिकले होते त्यांचं कीर्तन आधी तिथं व्हायचं आणि मग आमचे आजोबा सांगायचे की ते आता यानंतर दुसरे महाराज तुम्हाला माहिती सांगणार आहेत.
हां. हां. हं. हं. हं.
आणि मग अशा तऱ्हेनं स्वातंत्र्य संग्रामात देखील माझ्या आजोबांनी भाग घेतला होता.
अच्छा.
आणि जिजाबा पाटील सोहोलीकर आज सासरे, हा आज सासरे आजोबाच म्हणते मी त्यांना.
आजोबा म्हणजे सा म्हणजे सासरे, त्यांना तुम्ही आजोबाच म्हणता. हं.
आणि मग जेव्हा अशा तऱ्हेनं समाज प्रबोधनाचं काम नंतर अठराशे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर काय करायचं मग हे करत असताना आपण दरम्यान आपली संस्था स्थापन झालेली होती.
हं.
मग संस्थेच्या सेवा कार्यामध्ये माझे जे आजोबा जिजाबा पाटील सोहोलीकर आले.
हं.
पहिल्यांदा त्यांनी वासिंद इथं काम केलं होतं, पण जेव्हा ही एकोणीसशे त्रेसष्टची आश्रमशाळा बंद पडायला किंवा बंद करूया असं त्यावेळच्या सरकारने सांगितलं, पण ही शाळा संस्थेला बंद पडू द्यायची नव्हती.
हं. हं. अच्छा.
मग ह्या भागातलंच काम बघणारे म्हणजे माझे आजोबा, इकडचंच गाव असल्यामुळे त्यांची नियुक्ती पुन्हा संस्थेने इथं केली आणि मग त्यांनी आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांचं सहकार्य घेत ही शाळा नव्यानं उभारण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं.
हं. बर.
मग स्वतः कीर्तनाच्या माध्यमातून आलेले पैसे असतील ते आणायचे, मुलांना गावोगावी जाऊन लोकांना प्रबोधन करायचं, मुलं गोळा करून घेऊन यायची.
हं.
मग आमची आजी हा कर्म हा तसं त्यांनी हा करायचे तसं हा.
अच्छा, म्हणजे जसं कर्मवीर भाऊराव पाट कर्मवीर भाऊराव पाटील करायचं तसं. अच्छा.
मग आजी सोबत होती, मग आजीनं इथं आलेल्या मुलांना स्वयंपाक करून घालायचा.
हं. हां.
अशा परिस्थितीत हळूहळू ही संस्था पहिल्यांदा सुरुवातीला इथं साधारण चाळीस पन्नास विद्यार्थी मिळाले.
अच्छा.
मग नंतर हळूहळू त्यांची संख्या वाढत आज तीनशेची विद्यार्थी संख्या या आश्रमशाळेची आहे.
बर.
पट हळूहळू वाढत गेल्या आणि मग नंतर बाकीच्या सोयी किंवा सुविधा शासनाकडून इथं मिळत गेल्या.
हो. आपण आता इथल्या वास्तूबद्दल, इथल्या शाळेबद्दल बोलूयाच, परंतु मगाशी तुम्ही उल्लेख केला की मिशन, तर हे तुमचं एक ट्रस्ट आहे वाटतं गाडगे महाराजांचं.
हम्म हो हो.
तर त्या ट्रस्टच्या एकूण महाराष्ट्रभरात किती शाळा आहेत आणि कशा प्रकारच्या शाळा आहेत तेही थोडंसं प्रेक्षकांना सांगा तुम्ही.
गाडगे महाराज मिशन संस्था ही स्वतः गाडगेबाबांनी हयातीत असताना एकोणीसशे बावन्न साली उभारलेली संस्था आहे आणि या मिशनच्या अंतर्गत आदिवासी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मागासवर्गीय मुला मुलींकरता विशेषतः शिक्षणाचं शैक्षणिक काम केलं जातं.
हं.
आपल्या संस्थे मार्फत काही सदावर्त चालवले जातात, धर्मशाळा चालवल्या जातात, आणखीन वृद्धाश्रम काही ठिकाणी आहेत.
हं. बर. बर.
असे साधारणपणे ऐंशी जवळपास एक युनिट छोटी मोठी महाराष्ट्रभर काम करत आहेत आपल्या संस्थेच्या माध्यमातून.
हं. हं. बर. तर आता हे जी संस्था तुम्ही सांगितले की इथं चिखल होता, फार रिमोट प्लेसमध्ये आहे, नदी बाजूला आहे, म्हणजे निसर्ग चांगला आहे परंतु सोयी सुविधा इथं नव्हत्या त्या काळात हे शाळा सुरू केली आणि आता जवळजवळ मला वाटते साठ सत्तर वर्ष झाली असतील.
हो हो हो
तर आता सत्तर वर्षानंतरची काय परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये कशी कशी प्रगती होत गेली, प्रगती करत असताना तुम्हाला काही आव्हान आले असतील. आता तुम्ही तिसऱ्या पिढीतली लोक ही शाळा सांभाळतायत, तर तुमचे पहिल्या पिढीतले तुमचे आजोबांचं तुम्ही कार्य सांगितलं, त्यानंतर ज्या दुसऱ्या पिढीत कोण होतं, तिसऱ्या पिढीत कशा पद्धतीचे तुम्ही जबाबदारी सांभाळत आहात?
निश्चित निश्चित हो. आजोबांच्या नंतर खरं तर माझे मिस्टर जे आता सध्या संस्थेचे विद्यमान चेअरमन आहेत Madhusudan Mohite पाटील, खरं तर ते याच शाळेत पहिलीपासून शिकले.
बर
आजी आजोबांकडे ते वाढले आणि जेव्हा आमचे आजोबा एकोणीसशे त्र्याण्णव साली गेले तेव्हा संस्थेनं विचार केला की यांच्याकडं हे काम देऊया, माझ्या मिस्टर नातवाकडं.
बर हां हां बर नातवाकडे म्हणजे
माझे सासरे यामध्ये आले नाहीत, आमची शेती गाव सोहोली आहे, तिकडंच त्यांनी हे काम बघितलं.
बर
पण नंतर नातवाकडं हा हा पाहिजे म्हणून गावाकडं, हा ते पूर्वीपासून तिथंच होते, गावाकडं होते.
अच्छा, म्हणजे कुटुंबात कुणीतरी पाहिजे म्हणून त्यांच्याकडे ते जबाबदारी दिली. हम्म हम्म
आणि नातवानी नंतर मग त्यांच्याकडं Madhusudan Mohite पाटलांकडे संस्थेने ही जबाबदारी दिली. संचालक म्हणून त्यांनी या युनिटचं काम पहिल्यांदा बघायला सुरुवात केली.
हां
नंतर काम बघत असताना त्यांचं काम बघून सचिव पदावर ते गेले आणि आज ते गेले ट्रस्टचे पूर्ण, हा पूर्ण आमची संस्था आहे महाराष्ट्रभर, त्यातून आमचे कार्यकारिणीचे सदस्य असतील, त्यांची मंडळ आहे, जी बॉडी आहे मेन आमची, ती पूर्ण महाराष्ट्रातून सिलेक्ट केली जाते.
सचिव म्हणजे ट्रस्टच्या, पूर्ण ट्रस्टच्या. अच्छा. हां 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 हम्म हम्म
तर त्याचे ते सचिव झाले आणि आता ते गेले अठरा वर्ष चेअरमन पदावरती आहेत, काम चालू आहे त्यांचं.
अच्छा. बर
खरं तर हे काम करत असताना सगळ्यात चांगल्या गोष्टी घडल्या असं नाही, बरेचदा नाम नाउमेद होण्याचे प्रसंग उभे राहिले, पण परिस्थिती माणसाला शिकवते, अनुभव शिकवतो. त्या पद्धतीतून आम्हाला काही समाजातील लोकांनी मदत करून असेल किंवा आमचे विद्यार्थी हेच आमचा खरं तर आरसा आहेत असं आम्ही मानतो.
हम्म हम्म
आणि हे काम करत असताना विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली साथ दिली आणि आज आपण बघतोय की या छोट्याशा लावलेल्या रोपाचा एक वटवृक्ष झालेला आहे.
हम्म
आज आमचे शेकडो विद्यार्थी चांगल्या चांगल्या पदावर काम करतायत.
हम्म
सामाजिक जाणीव ठेवून किंवा समाजभान ठेवून समाजासाठी सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करतायत किंवा करतायत, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर गेलेले आहेत.
हम्म
आणि हे निश्चितच फळ आपण जर झोकून देऊन किंवा एक डिवोशन, डेडिकेशन जर असेल तर निश्चितपणे आपण हे काम करू शकतो असं मला वाटतं.
तुम्ही मगाशी उल्लेख केला की आमच्या शाळेचे विद्यार्थी, असे आम्ही अनेक शाळांच्या मुलाखती घेतो, तिथले शिक्षक मुख्याध्यापक असेच म्हणतात की आमच्या शाळेचे विद्यार्थी. परंतु तुम्ही ज्यावेळी म्हणता आमच्या शाळेचे विद्यार्थी, तर त्यातला पार्श्वभूमी फार वेगळी आहे. याचं कारण असं की अन्य शाळांमध्ये विद्यार्थी फक्त शिकण्यासाठी येतात, तुमच्याकडे जे मुलं आहेत ते अतिशय गोरगरीब येतात आणि त्यांना फक्त शिकवण्याचं नाही तर त्यांना म्हणजे एखाद्या कुटुंबाप्रमाणे, कारण ते निवासी शाळा आहे, तिथं त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांच्या प्रत्येक दैनंदिन गोष्टींपासून तुम्हाला बघावं लागतं.
नक्की नक्की हम्म नक्कीच. तेच हा
तर ते जरा वेगळेपण जे आहे ना, जे अन्य शाळांमध्ये नाही, ते वेगळेपण सांगा.
निश्चित नक्कीच मला ते सांगायला आवडेल की माझ्या आजी आजोबांपासून जो वारसा आम्हाला मिळालेला आहे की आजोबांनी आणायचं ते काय असेल ते धान्य गोळा करून आणायचं, आजीने ते करून घालायचं. मग आजीने ती लेकरं आपल्या मुलांसारखी सांभाळायची, प्रत्येक सण त्यांना घरगुती पद्धतीनं करून घालायचा.
तोच विचार, तोच वारसा आम्ही पुढे चालवतोय की आज हे आमचं तीनशे माणसांचं कुटुंब असल्यासारखं आम्ही इथं सांभाळतो आणि राहतो. सांभाळण्यापेक्षा राहतो, मी या कुटुंबाचा घटक आहे असं मानतो.
हं.
आणि आम्ही कुटुंब प्रमुख असल्यामुळं शाळेतल्या तीनशे मुलांना, प्रत्येक मुलाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मिळाली पाहिजे, त्यांना हे आपलं घर वाटलं पाहिजे, त्यांचं हे सेकंड होम आहे.
बरं.
खरं तर ही भटक्या विमुक्तांची उपेक्षित मुलं आहेत.
हो.
गाडगेबाबांचा जो विचार आहे, बहुजनांची मुलं शिकली पाहिजेत, ती पुढे गेली पाहिजेत, आणि तोच विचार निश्चितपणे पुढे नेण्याचा आम्ही अगदी मनापासून प्रयत्न करतो की या मुलाला घरची आठवण नाही झाली पाहिजे, मी कुठेतरी येऊन दुसरीकडे राहिलोय असं वाटलं नाही पाहिजे.
हो.
मग त्यासाठी आम्ही अगदी सगळे सण घरगुती पद्धतीने इथं साजरे करतो. आम्ही घरात कोणताही सण वेगळ्या पद्धतीने साजरा न करता अगदी गणपतीला मोदक असतील, दसऱ्याला कडाकणं थालीपीठ असेल, दिवाळी इथे कराय खायला घालूनच आम्ही मुलांना घरी पाठवत असतो.
म्हणजे दिवाळीच्या सुट्टीला.
दिवाळीच्या सुट्टीला मुलंही घरी जातात त्यावेळी अगदी म्हणजे कुठलाच सण, आपल्या संक्रांतीला भोगीची भाजी, ते लावलेल्या भाकरी, आता इवन गौरी गणपती सुद्धा माझ्या मुलांच्या सोबतच आमचा तो कार्यक्रम होत असतो.
हं.
नागपंचमीचा सण असेल, रक्षाबंधन असेल, कोणताही सण, आणि याशिवाय दुसरे सहशालेय उपक्रम असले ते सुद्धा आम्ही अगदी पूर्ण फॅमिलीनं म्हणजे त्या मुलाची तिथपर्यंत त्याच्या प्रत्येक मुलापर्यंत पोहोचून त्याची अडचण कशी दूर करता येईल, त्याला हे घर आपलं कसं वाटेल, यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करत असतो. आणि हे माझं घर आहे, माझी शाळा आहे, ही भावना आम्ही मुलांच्यात निर्माण करतो आणि त्याचा हा आउटपुट किंवा त्याचा हा आपल्याला चित्र आता हे दिसत आहे.
अ, मॅडम मला हे सांगा की इथं जी निवासी शाळा आहे तर साधारण कुठली कुठली मुलं म्हणजे कुठल्या भागातली मुलं इथं शिकायला येतात, मुलं मुली यांचं प्रमाण किती आहे आणि त्यांच्यातलं वैविध्यही असेल म्हणजे भाषेचं वैविध्य असेल, परिस्थितीचं वैविध्य असेल, तर तेही जरा प्रेक्षकांना सांगा.
नक्की. आता तसं तर पूर्ण महाराष्ट्रभर अनेक विध अनेक ठिकाणी शाळा असतील, पण आमच्या शाळेमध्ये अगदी मुंबई, पुणे, नंदुरबार, अगदी बेळगावकडच्या पासूनची मुलं, काही विजापूरची पूर्वी मुलं होती, अजूनही येतात, म्हणजे त्यांचे पालक तिकडे असले तरी.
हं. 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 हं.
म्हणजे कामानिमित्त भटक्या विमुक्त जाती जमातीचे जे लोक आहेत, जे कामासाठी इथं स्वतः रोजगारासाठी फिरतात, त्यांची विशेषतः मुलं आणि मागासवर्गीय समाजाची मुलं इथं विशेष करून घेतली जातात.
हं. हं.
आणि मुख्य क्रायटेरिया तोच असतो की या समाजातील मुलं इथं येतात.
बरं.
आणि खरं तर त्यांच्या देशाचा, वेशाचा, त्यांच्या भाषेचा हा शिक्षणामध्ये थोडीशी आम्हाला दिक्कत येते किंवा त्यांच्या संस्काराचा, त्यांच्या राहणीमानाचा, पण आम्ही इथं त्या मुलाला आल्यापासून तू एक चांगला माणूस म्हणून घडला पाहिजेस ही महत्वाची शिक्षण आम्ही इथं पहिला संस्कार देत असतो की तू एक चांगला माणूस पहिल्यांदा घडायचा आहे आणि नंतर अभ्यासासाठी आम्ही त्यांच्या मागे लागतो की त्यांची जी पार्श्वभूमी आहे, ते ज्या बॅकग्राऊंडमधून, ज्या कौटुंबिक वातावरणातून येतात ते पाहता त्यांना पहिलं चांगल्या गोष्टी, चांगलं वळण लावणं हे महत्त्वाचं आम्ही समजतो.
हं. हं.
कारण बऱ्याच अडचणी त्यांच्या परिस्थितीमुळे त्यांच्या आयुष्यामध्ये असतात आणि त्या निश्चितपणे आपण त्यांना मुलांना आपलंसं करून माझं मुलं आहे हे म्हणून माझा स्टाफ असतील, आमचे कुटुंब प्रमुख दादा आम्ही सगळेजण त्यांना म्हणतो ते असतील किंवा माझ्या घरातले फॅमिली मेंबर्स असतील, आम्ही सगळेजण हाच विचार किंवा हाच एक शिकवण घेऊन जी आजी आजोबांची आहे जी त्यांच्याकडे गाडगेबाबांच्यातून आलेली आहे, हीच शिकवण घेऊन आम्ही पुढं काम करतो आहोत.
हां. मॅडम, आता शेवटचा प्रश्न विचारतो की आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की सर्व सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही.
बरं.
अगदी मुंबईमधल्या ज्या अनुदानित शाळा आहेत ते सुद्धा ओरडत असतात की सरकार आम्हाला पुरेसं अनुदान देत नाही. विशेषतः शिक्षकेतर अनुदानाचे तर बोंबच चालू आहे, म्हणजे अनुदानच वेळेवर मिळत नाही. तर तुम्हाला सरकार निश्चित अनुदान देत असेल, परंतु ह्या अनुदानामध्ये ह्या सगळ्या गोष्टी भागतायत का? कारण अन्य शाळांपेक्षा तुमची परिस्थिती फार वेगळी आहे, ते मुलांच्या गरजा वेगळ्या आहेत, दुसऱ्या बाजूला शिक्षणाची गुणवत्ताही टिकवून ठेवायची, मुलांनाही घडवायचे, तर हे सगळं कसं आर्थिक डोलारा कसं सांभाळता?
आता खरं तर अनुदान सगळ्यांच्या इतर शाळांइतकं आहे तितकंच आम्हाला देखील असतं, पण आम्ही त्यामध्ये निश्चित समाधानी आहोत की आम्हाला हे अनुदान पुरतं असं आम्ही म्हणू. पण आपल्याला यासाठी मग समाजातून काही लोकांची मदत घ्यावी लागते. मग समाज उपयोगी काम करणारे किंवा सी एस आर फंड्समधून काही मदत करणारे असे लोक इथं आम्हाला ज्यांना काम भावतं. आता आम्ही शक्यतो आपणच आपल्या कामाचा उहापोह किंवा ॲडव्हर्टाईज करू नये असा मताचे आम्ही आहोत.
बरोबर बरोबर.
त्यामुळे जरी आमचं काम कोपऱ्यात चालू असलं तरी आपण आपलं काम नेटानं केलं तर काम सांगावं लागत नाही, मग आमच्यापर्यंत लोक निश्चितपणे पोहोचतात आणि आम्हाला थोडी मदत समाजातील लोकांकडून पण होत असते. आणि अनुदान जे मिळतं खरं तर ते थोडं आणखीन सुविधा झाली तर आणखीन मुलांना जास्त सुविधा, जे अनुदान येतं त्यात आम्हाला दोन वेळचं जेवण, नाश्ता, अंथरूण पांघरूण, गणवेश, स्टेशनरी आहे, औषधोपचार आहे, मुलांच्या बाकीच्या गोष्टीसाठी जे आहे त्यासाठी खर्च करावा लागतो आणि त्यातून आम्ही ते निश्चितपणे त्याचा यथायोग्य उपयोग जास्तीत जास्त मुलांचा आहे ते मुलांनासाठीच होण्या करण्याचा प्रयत्न आणि इथं करतच असतो. आणि समाजातील काही मदत करणारे लोक आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, यांच्या मदतीतून देखील आम्हाला यासाठी निश्चितच सहकार्य होत असतं आणि त्यामुळे आम्ही हे काम चांगल्या पद्धतीने करू शकतो.
धन्यवाद मॅडम, तुम्ही फार अनमोल आणि मौ मौलिक अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली. आपण दुसराही भाग करणार आहोत. दुसऱ्या भागामध्ये मी शाळा फिरवून दाखवतो. अतिशय सुंदर आणि देखणी शाळा आहे. जर ती शाळा मी जर प्रेक्षकांना दाखवली नाही तर ह्या शाळेची खरी ताकद, शाळेतील बलस्थानं तुमच्या लक्षात येणार नाहीत. आणि मी जे ज्या दानशूर जे लोक आहेत त्यांना मी विनंती करेन, आवाहन करेन की आमचा हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही स्वतः तुमची टीम पाठवा किंवा तुम्ही स्वतः एकदा शाळेला येऊन भेट द्या आणि तुमच्याकडील जे काय तुमच्याकडे निधी आहे त्यातलं फुल ना फुलाची पाकळी या शाळेला द्या. याचं कारण असं की जगभरामध्ये अनेक मोठे बदल होत आहेत आणि हे जगभरातलं ज्ञान, तंत्रज्ञान ह्या गोरगरीब मुलांनाही जर त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर तुमच्या मदतीचा मोठा फायदा होऊ शकतो. चांगलं ज्ञान या शाळेमध्येही उपलब्ध ऑलरेडी आहेच, परंतु तुमच्या निधीमुळे ते ज्ञान चांगलं मिळवू शकतं. तुम्ही इव्हन तुम्ही तंत्रज्ञानसुद्धा देऊ शकता, काही एखादी लॅब इथं उभी करू शकता, प्रयोगशाळे प्रयोगशाळा इथं चांगली उभी करू शकता, असं मी आवाहन करेन आणि मी थांबतो. दुसऱ्या भागामध्ये आपण परत भेटू.
धन्यवाद.